आगामी नाशिक महापालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक 10 मधून भारतीय जनता पार्टीकडून उमेदवारी करण्यासाठी इच्छुक असलेल्या भाजपा सातपूर मंडलाच्या उपाध्यक्षा सौ कल्पना किरण पाटोळे यांच्या वतीनं प्रभाग क्रमांक 10 मधील महिलांसाठी मिसळ पार्टीचे आयोजन त्र्यंबक रोडवरील हॉटेल वृंदावनमध्ये करण्यात आले होते. प्रभाग क्रमांक 10 मधील सुशिक्षित चेहरा म्हणून सौ कल्पना किरण पाटोळे यांच्याकडे पाहिले जाते. भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून महिलांसाठी त्यांनी हळदी कुंकू कार्यक्रम, महिला दिन साजरा करणे, गणेश उत्सवाचे भव्य दिव्य आयोजन अशा विविध सामाजिक आणि धार्मिक कार्याचे आयोजन केले आहे. आगामी निवडणुकीसाठी त्या भाजपकडून इच्छुक असल्याचे सांगत नाशिक पश्चिम विधानसभेच्या आमदार सीमाताई हिरे यांनी भाजप उमेदवारांच्या पाठीशी सर्वांनी उभे राहावे असे आवाहन केले.
पार्टीच्या कार्यकर्त्यांना संधी देणं हे खूप महत्वाचं आहे आणि त्यामुळे आपल्याला लाडकी बहीण योजना, आपल्याला ज्या योजना दिल्या त्यांना खऱ्या अर्थाने आपल्या भावाला न्याय देण्याकरता, आपल्या सगळ्यांना त्यांचे हात बळकट करण्याकरता सगळ्यांना त्यांच्या पाठीशी उभं राहायचंय. महायुतीचं सरकार असेल तर आपल्या योजना सुद्धा चालू राहण्यास मदत होणार आहे. नाहीतर नवीन दुसऱ्या पक्षाचे आले की ते लगेच त्या योजनांचं क्रेडिट मिळू नये म्हणून तेही बंद करतात. असं होऊ नये म्हणून आपण सगळ्या नारी शक्ती काय आहे हे आपल्याला ह्या निवडणुकीत दाखवून द्यायचे आहे. तुम्ही विधानसभेमध्ये सगळ्या जणींनी खूप चांगलं सहकार्य केलं, त्यामुळे खरं तर निवडून येण्याकरता मला सुद्धा तुमची खूप सगळ्यांची मदत झालेली आहे आणि असंच सहकार्य आता आपल्याला महानगरपालिकेच्या निवडणुकीत करायचं आहे. जर तुम्ही बदल केला तरच आपल्याला नवीन बदल आपल्या परिसरातही दिसणार आहे. आपल्या परिसरात उद्यान असेल, खेळणे असेल किंवा रस्ते असतील, सगळ्याच गोष्टी जर सुरळीत करायच्या असेल तर तुम्ही सगळेजण आम्हाला आशीर्वाद द्या. आमच्या कल्पनाताई या सुद्धा अनेक दिवसापासून त्या स्वतः प्रत्येकाकडे संपर्क करतायत. तुमच्याकडे आल्या ना, मग किती काम करतायत त्या, प्रत्येक ठिकाणी जातायत आणि त्यामुळे आपल्याला काम करणाऱ्या लोकांच्या पाठीशी उभं राहायचंय. नक्कीच चांगली संधी दिली तर काय करू शकतात हे आपल्याला दिसेल आणि त्यामुळे तुमचे आशीर्वाद हे फार मोलाचे आहेत. पुढील काळात तुम्ही कमळ या निशाणीचं बटन दाबून आमच्या सर्व उमेदवारांना निवडून द्या. आता कुठलाही एकही हा माझा जवळचा, हा नातेवाईक आहे, हा मैत्रिणीचा मुलगा आहे असं कोणीही काही न करता फक्त कमळाचं बटन दाबून यावेळेस आपल्याला सगळे जे उमेदवार आहेत त्यांना विजयी करायचं आहे. आता कोणती निशाणी लक्षात ठेवाल? कमळ. कमळ चांगलं लक्षात ठेवा आणि कमळाचं बटन दाबा. धन्यवाद. तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा.
भाजपचे विचार वाढावेत, महिलांचे संघटन वाढावे यासाठी या मिसळ पार्टीचे आयोजन केले असल्याचे सौ कल्पना पाटोळे यांनी सांगितलं. तर उपस्थित अनेक महिलांनी आनंद व्यक्त केला.
नमस्कार, मी सौ कल्पना किरण पाटोळे, सातपूर मंडल उपाध्यक्ष म्हणून मी भारतीय जनता पार्टीमध्ये कार्यरत आहे.
आदरणीय आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही प्रभागामध्ये खूप सारे विविध उपक्रम राबवतो आहे. आता सध्या गेले 4 दिवसापासून पावभाजीच्या पार्टीचे नियोजन मी करत आहे. तर प्रभागातील महिलांचा खूप छान उत्कृष्ट प्रतिसाद मला असं भेटत आहे आणि महिला खूप हौसेने येत आहे, त्यांना खूप छान वाटतंय. तर मला असं वाटतं की अशा ज्या विविध काही उपक्रम आहे हे प्रभागामध्ये राबवले गेले पाहिजे, म्हणून मी या पार्टीचं नियोजन.
बोला.
मी विजया पाटील बोलते. कल्पनाताईंबरोबर जेवढं सांगावं तेवढं खूप हे आहे. त्यांचं खूप प्रभागाकडे लक्ष असतं आणि ते आवर्जून लक्ष देऊन काम करतात आणि त्यांनी सगळे उपक्रम खूप छान राबवले, त्याच्यामुळे आम्ही खूप आनंदी आहोत आणि आज मिसळ पार्टीचा खूप खूप स्वाद घेतला आहे, त्याच्यामुळे आम्ही त्यांचे आभार आहोत.
मी राजश्री मनोज पवार. कल्पनाताई ह्या नेहमी आम्हाला असे विविध उपक्रम राबवत असतात. गणपतीमध्ये त्यांनी आमच्यासाठी खूप छान असं गणपतीमध्ये प्रोग्राम ठेवले होते, त्याचाही आम्ही सगळ्या महिलांनी खूप खूप आनंद घेतला आहे. आजही त्यांनी पावभाजीचं खूप छान अरेंजमेंट केली आहे. सगळ्या महिला अशा आनंदाने सगळा एन्जॉय करत आहात.
भाजप सदस्य असलेले युवा उद्योजक किरण पाटोळे यांचा प्रभागात मोठा मित्रपरिवार आहे. कल्पना पाटोळे याही उद्योजिका असून त्यांनी प्रभागातील अनेक महिलांना रोजगाराची संधी उपलब्ध करून दिली आहे. भारतीय जनता पक्षानेही त्यांना उमेदवारीची संधी द्यावी अशी मागणी महिला वर्गाकडून केली जात आहे.